दुपारच्या वेळी उन्हाळ्यामध्ये काहीतरी थंड प्यायची इच्छा होते, हो ना? अशातच कोकम आगळ जर घरी असेल तर त्याचा सरबत बनवून आपण कधीही पिऊ शकतो. चला तर मग हेच कोकम आगळ घरच्या घरी कसं बनवायचं हे बघूया. त्यासाठी एक वाटी ताजे आणि ओले कोकम घ्यायचे. त्याच्यामध्ये कोकम बुडतील एवढं गरम पाणी घालायचं आणि 10 ते 15 मिनिटांसाठी झाकण न लावता कोकम मऊसर होईपर्यंत भिजून घ्यायचे. कोकम हे छान फुलले आणि हाताने स्मॅश झाले की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरला फिरून बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. गॅसवर एक पॅन ठेवायचा, त्याच्यामध्ये सर्व पेस्ट घालून घ्यायची. वरतून 2 वाटी साखर घालायची आणि 5 मिनिटांसाठी साखर विरघळेपर्यंत सतत ढवळत राहायचं. 5 मिनिटं झाल्यानंतर बघू शकता मिश्रणाला छान चकाकी आली आहे, गडद रंग देखील आला आहे. वरतून अर्धा चमचा जिरे पावडर घालायची, 1.25 चमचा सेंधा मीठ घालून एक 5 मिनिटांसाठी सतत ढवळत मध्यम आचेवरती छान शिजून घ्यायचं. गरम गरम आहे तोपर्यंत एका गाळणीने गाळून घ्यायचं. मस्त असं पित्तनाशक आणि शरीराची उष्णता कमी करणारं कोकम आगळ इथे तयार झालं. सरबत बनवण्यासाठी 1 चमचा कोकम आगळ घेऊन त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं.